पिपरखेडे सरपंचपदी मीरा नानाजी पाटील यांची बिनविरोध निवड. धुळे तालुक्यातील पिपरखेडे येथील सरपंच पदाचा कार्यकाळ संपल्याने या ठिकाणी सरपंच पदाची निवडणूक प्रक्रिया घेण्यात आली. आज दिनांक 22 जानेवारी 2025 रोजी सकाळी 11 ते 2 दरम्यान प्रक्रिया पार पडली. यावेळेस सरपंच पदासाठी मीरा नानाजी पाटील यांचा एकमेव अर्ज दाखल करण्यात आला. तर यावेळेस सदस्यांच्या सर्वानुमते या ठिकाणी निवडणूक अध्यक्षीय अधिकारी सदाशिव सूर्यवंशी यांच्या अध्यक्षतेखाली सदर निवडणूक प्रक्रिया पार पडली. यावेळेस सौ मीरा नानाजी पाटील यांचा एकमेव अर्ज सरपंच पदासाठी आल्याने या ठिकाणी निवडणूक अधिकारी तथा अध्यक्षीय अधिकारी सदाशिव सूर्यवंशी यांनी या ठिकाणी सौ मीरा नानाजी पाटील हे सरपंचपदी निवडून आल्याचे घोषित केले. या प्रसंगी या ठिकाणी ग्रामपंचायत सदस्य राजेंद्र बोरसे, सिंधुबाई गायकवाड, मुलचंद ऐरे, अक्काबाई बोरसे, भानुबाई भील, वसंत केदार आदी सर्व ग्रामपंचायत सदस्य, आजी माजी पदाधिकारी तसेच ठेकेदार कुणाल नेरकर यांच्या उपस्थितीत सदर हा कार्यक्रम पार पडला. यावेळेस नवनिर्वाचित सरपंच सौ मीरा नानाजी पाटील यांचा सत्कार ठेकेदार कुणाल नेरकर यांच्या वतीने करण्यात आला.